Hello, नमस्कार. माझं नाव आहे पूजा आणि माझ्या या चॅनलवर मी तुमच्यासोबत घरातील सगळ्या गोष्टी, नीटनेटकेपणा, ऑर्गनाईज, घर कसं स्वच्छ ठेवायचं किंवा अजून काही खूप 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 साऱ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल आणि जर तुम्हाला आवडत असतील असे व्हिडिओज तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. तर आज मी काय करते, तर मी रोज रात्रीची किचनची सफाई कशी करते की ज्यामुळे मला सकाळी उठल्यानंतर डब्याची तयारी करायला सोपं जातं, तर ते मी सगळं तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर आज होता रविवार आणि रविवारची संध्याकाळ, तर विचार केला की उद्या सकाळी उठून डब्बा करायचा आहे आणि रविवारी काहीतरी स्पेशल बनवायचं होतं. या विचारातच सगळा वेळ गेला. त्यात भाजी आणली होती, भाजी निवडून सगळी फ्रीजमध्ये पुसून वगैरे ठेवून दिली, म्हणजे फ्रीज पुसून भाजी वगैरे निवडून सगळं ठेवून दिलं. त्यात करता 8-8:30 झाले आणि 8-8:30पर्यंत आम्ही लिटरली जेवण करून 9:30पर्यंत झोपून जातो. तर आज थोडासा उशीरच झाला त्या मानाने. तर मग मी विचार केला की काय स्पेशल बनवू की जेणेकरून जे पटकन पण होईल आणि त्याला म्हणजे थोडंसं काहीतरी वेगळं पण असेल, कारण आज रविवार आहे. तर मग मी काय केलं की मला उत्कर्षने सुचवलं की त्यांना खूप शेंगदाण्याची पोळी खूप आवडते, म्हणजे गूळ आणि शेंगदाण्याचे जसे आपण लाडू बनवतो त्याच पद्धतीने मिक्सरला फिरवून घ्यायचं गूळ आणि शेंगदाणे, आणि ते जे आहे तर ते पुरणासारखं आपल्या गव्हाच्या कणकेमध्ये भरून त्याची खूप छान मस्त तूप लावून पोळी करायची आणि ती थोडीशी कडक अशी भाजायची, तर ती खूप छान कुरकुरीत लागते. अगदी त्याच्यासोबत तुम्ही काहीही नका खाऊ, तशीच ती खूप छान लागते. तर ती नाश्त्याला पण जमते, परंतु त्यांना आज खाण्याची इच्छा झाली तर म्हटलं की चला बनवूया. तर आणि सोपं पण आहे आणि पटकन पण होईल, त्यामुळे मी पटकन एकदा कणिक मळून घेतली की जेणेकरून ती भिजेल. तोपर्यंत इकडे शेंगदाणे आणि गूळ जो आहे तर तो मिक्सरला बारीक करून घेते. दर रविवारी किंवा शनिवारी माझा असा प्रयत्न असतो की काहीतरी वेगळं करावं, म्हणजे नेहमीचंच चपाती भाजी आणि तेच तेच खाऊ घालण्यापेक्षा काहीतरी वेगळं दिलं की मुलांना पण म्हणजे अनुला पण छान होईल आणि त्याचबरोबर उत्कर्ष पण घरी असतात रविवारी, तर त्यांना पण काहीतरी वेगळं असं मला वाटलं. आणि म्हणून मग मी नेमका आज भाजीपाला सगळा घेऊन आले आणि त्यामध्ये इतका उशीर गेला ना की काहीतरी वेगळं बनवायचं म्हटलं की एवढा वेळ पण नव्हता आणि हे वेगळं पण आहे आणि थोडंसं पटकन होणारं पण आहे. तर इथे मी जरा जास्तच शेंगदाणे आणि गूळ जे आहे मिक्सरला करून घेतलं, कारण माझं आठवड्याभराचे असे छोटे छोटे जे लाडू आहेत एक एक घासाचे, तर ते मी अनुसाठी असे बनवून फ्रीजमध्ये ठेवत असते. कसं होतं ना, सकाळच्या वेळी कधी कधी आपल्याला खूप गडबड असते, तुम्हाला माहिती आहे सकाळी आपल्याला जर टिफिन असेल तर टिफिन, त्यानंतर अनुला आवरणं, तिचं ब्रश करणं, आंघोळ, त्याचबरोबर तिला पहिल्यांदा खाऊ घालणं आणि मग तिला स्कूलला पाठवणं, हे सगळं करता करता इतका वेळ जातो आणि इतकं आपल्याला गडबड घाई गडबड होते ना, तर त्यामुळे मग मी काय करते, असं ऑप्शन्स रेडी ठेवते की जेणेकरून सकाळी उठलं तर तिचं ब्रेकफास्टला एक लाडू जरी तिने शेंगदाण्याचा खाल्ला तर भरपूर छान आणि आपल्याला पण थोडं बरं वाटतं की चला पोरगी खाऊन गेली. तर त्यामुळे मग थोडेसे लाडू त्याचे बनवले आणि थोडंसं जे पीठ होतं ज्याच्यामध्ये 3-4 पोळ्या होतील आपल्या म्हणजे गुळ शेंगदाण्याच्या, तर तेवढंच मी ठेवलेलं आहे. तर इकडे मस्त छान तवा गरम करायला ठेवला आहे आणि काही नाही, आपलं कणिक घ्यायची आहे. त्यानंतर आपलं सेम आपण जसं पुरण भरतो ना त्याच पद्धतीने पुरणाच्या पोळीसारखी आपल्याला ही गुळ शेंगदाण्याची पोळी करायची आहे. अशाच पद्धतीने मी खव्याची पण पोळी करते, पण खवा थोडासा तुपामध्ये वगैरे असा भाजून घेते. तर ते मी कधीतरी तुम्हाला नक्की दाखवल. आज काही खवा आणलेला नव्हता, परंतु हे खूप छान रेडी ऑप्शन आहे. अगदी मुलांना जर तुमच्या गोड आवडत असेल आणि काहीतरी हेल्दी तुम्हाला गोड द्यायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीची पोळी मस्तपैकी मुलांना नाश्त्याला किंवा असंच मध्ये कधीतरी खायला देऊ शकता. तर हे बघा, आता मी इथे पटापट पोळ्या लाटून घेणार आहे. आणि अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे मी रात्रीची सगळी क्लीनिंग कशी करते ते पण मी आज दाखवण्याचा विचार केला. म्हटलं तुम्हाला सगळ्यांना दाखवते की रात्री मी सगळं कसं आवरते. कारण काय होतं ना, किचन ओटा छान स्वच्छ नीटनेटका असला की सकाळी उठल्यानंतर त्याच्यावर काहीही पसारा नसला ना की आपल्याला पण बरं वाटतं ते बघायला. नाहीतर मग उठल्यानंतर ते भांडे लावत बसा, त्याचबरोबर ते भांडे स्वच्छ करा जर घासायचे राहिले असतील तर. आणि किचन ओट्यावर रात्रीचं स्वयंपाकाचं तसंच सगळं असेल ना तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपलं ते सगळं बघून मूड ऑफ होतो आणि काय स्वयंपाक करावं ते पण कळत नाही. त्यामुळे मग मी रात्रीच काही गोष्टी अशा ठरवून घेतल्या, स्वतःला अशी थोडी सवय लावून घेतली. रात्री थोडंसं आपल्याला वेळ जातो किंवा आपल्याला थोडासा वेळ द्यावा लागतो त्या गोष्टीला, कंटाळा येतो कधी कधी, पण ते करून घ्यावं वाटतं. कारण काय आहे ना की सकाळी उठल्यानंतर मग त्या गोष्टी आपल्याला थोड्याशा हलक्या जातात. कारण मग इतकी घाई असते सकाळी की स्वतःला आपल्याला निवांतपणे बसून चहा प्यायचा म्हटलं तरी तेवढासुद्धा वेळ भेटत नाही. तर मग असा जर आपल्याला थोडासा वेळ काढायचा असेल तर रात्रीच थोडीशी तयारी करून घेणं मला वाटतं कधीही बेटर राहतं. तर हे बघा, इथे आता मी मस्त छान गुळपोळी जी आहे, गुळपोळी पण आपण त्याला म्हणू शकतो, शेंगदाण्याची पोळी पण म्हणू शकतो. तर ही गुळपोळी आपण छानशी लाटून घेतली. सगळ्या बाजूंनी छान गोल असे त्याला लाटून घ्यायचे आणि जे काही शेंगदाणा आणि गूळ आहे तर ते सगळीकडे छान पसरलं गेलं पाहिजे. त्यानंतर तवा छान तापवायचा आणि जसं आपण आपली चपाती भाजतो त्याच पद्धतीने आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. आणि फक्त याच्यामध्ये आपल्याला भरपूर असं छान तूप लावायचं. तुपाने काय होतं ना की पोळी छान होते, अशी कुरकुरीत, म्हणजे आपण भाजू तशी आहे. तुम्हाला जर नरम पोळी आवडत असेल तर मऊ लुसलुशीत तशी पण आपण करू शकतो. परंतु शेंगदाणा आणि गूळ टाकल्यामुळे गूळ थोडासा काय म्हणतो होतं की वाफेमुळे थोडंसं वितळल्यासारखं होतं, त्यामुळे ती पोळी छान कुरकुरीत आणि कडक होते. तर मला आणि उत्कर्ष आम्हाला दोघांनाही कुरकुरीतच पोळी आवडते, कारण ती खाताना खूप छान लागते. त्याच्यासोबत कशाचीही गरज वाटत नाही, तीच तर फक्त तशीच पोळी खाल्ली तरी ती खूप छान लागते. तर आता बघा मी भरपूर तूप लावलंय आणि मस्त छान भाजून घेतेय. हीच पोळी आता मी अनु आणि उत्कर्षसाठी देणार आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि परत परत बनवाल अशी ही रेसिपी आहे. मी खूप दिवसानंतर बनवते ॲक्च्युली आणि ह्या रेसिपीची म्हणजे ही आठवण मला उत्कर्षने करून दिली की आज गुळपोळी खाण्याची इच्छा झाली म्हणून मी ही बनवली. खूप सोपी आहे, कधी जर काही कंटाळा आला तर आपण पटकन बनवू शकतो. भाजी बनवायचं टेन्शन नाही किंवा काही विचार करायचं पण टेन्शन नाही आणि ह्याच्यासोबत असं काही लावून वगैरे खाण्याची पण गरज नाही. ही पोळीच स्वतः इतकी छान कुरकुरीत होते ना की गरजच नाही वाटत आणि मुलांना पण खूप आवडेल जर तुमच्या मुलांना गोड आवडत असेल तर. तर हे बघा, मी थोडीशी अजून जास्त कुरकुरीत आणि कडक भाजून घेतली आणि तुम्हाला अशी जवळून दाखवते, तुम्ही बघू शकता ती दिसतानाच इतकी छान कुरकुरीत दिसते आणि गरमागरम अशी पोळी आपण मस्तपैकी नाश्त्याला सुद्धा खाऊ शकतो. तर चला आता मी बाकीच्या ज्या पोळ्या आहेत तर त्या पण बनवून घेते, उत्कर्षला देते, अनुला देते आणि मी सुद्धा जेवण करून घेते. आणि मग जेवणानंतर मी काय काय सफाई करणार आहे ते सगळं आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हे बघा, इथे माझ्या आता पोळ्या पटापट पटापट होत आहेत. इथे या गोष्टी जर खरंच एवढ्या पटापट झाल्या तर किती बरं होईल ना. म्हणजे इतक्या पटापट जर आपल्याला खरंच स्वयंपाक जमायला लागला तर मला वाटतं यापेक्षा काय म्हणतात ना, भाग्य नाही. कारण इतक्या पटापट व्हायला लागलं सगळं तर मला वाटतं की 15 मिनटं खूप झाले घर आवरायला. तर हे बघा, दुसरीसुद्धा पोळी मी तुम्हाला करून दाखवलेली आहे आणि मस्त छान तिलासुद्धा मी अशी कुरकुरीत भाजून घेणार आहे. अजिबात ही शेंगदाणा आणि गूळ थोडासा चिकट असतो, त्यामुळे ही पोळी अजिबात तुटत नाही वगैरे, तर म्हणजे पुरणाच्या पोळीसारखं काही होत नाही. त्यानंतर थोडंसं म्हणजे आम्हा दोघांना पोळ्या करूनसुद्धा अगदी थोडंसं जे आहे तर ते उरलं होतं गूळ शेंगदाणा, तर म्हटलं की चला त्याचे लाडू करून टाकते आणि असे या डब्यामध्ये ठेवून ते फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे आठवडाभर अनुसाठी जातात. जर कुठे बाहेर जायचं असेल आणि अनुला जर काही खाऊ घालायचं असेल ना, तर मी छोट्याशा डब्यामध्ये 2-3 लाडू घेते आणि बाहेर तिला हातात दिला की काम होऊन जातं, ती किरकिर पण करत नाही. अशी आयडिया तुम्ही करू शकता, खूप सोपं आहे. काहीतरी डब्यात घेण्यापेक्षा आपण डायरेक्टली लाडू घेऊ शकतो. तर आता आमची जेवणं झालीत आणि विचार केला की पटापट सगळे भांडे घासून घेते. भांडे घासल्यामुळे काय होतं की सकाळचा जो लोड आहे ना तो बऱ्यापैकी कमी होतो. पूर्वी मी काय करायचे, सकाळी लागणारी भांडीच घासायचे, बाकीचे ठेवून द्यायचे आणि सकाळी घासायचे. परंतु असं म्हणतात, असं मी खूपदा ऐकलेलं पण आहे, माझी आजी आई पण म्हणायची की आपल्या घरी रात्री लक्ष्मी येते आणि लक्ष्मी आपल्या सगळ्या घरात बघते. जर आपलं घर स्वच्छ असेल, लक्ष्मी आणि अलक्ष्मी या दोघी बहिणी आहेत असं आपल्याकडे पुरातन काळामध्ये, म्हणजे तुम्ही ऐकली की नाही मला माहीत नाही, ही गोष्ट आहे की लक्ष्मी आणि अलक्ष्मी या दोघी बहिणी रात्री फिरत असतात आणि त्याचबरोबर फिरताना जिथे स्वच्छ असतं तिथे लक्ष्मी जाते आणि जिथे अस्वच्छ असतं तिथे अलक्ष्मी जाते. असं आपल्या पुरातन काळाच्या कथा आहेत, त्या किती खऱ्या खोट्या माहिती नाही, परंतु स्वच्छता ही आपल्याला पण छानच वाटते डोळ्यांना बघायलाही, आणि आवरलं की आपल्यालाही आपलं घर स्वच्छ नीटनेटकं असेल तर आपल्याला पण बरं वाटतं. त्यामुळे या जरी भाकड कथा असेल किंवा खऱ्या कथा असेल माहिती नाही, परंतु लक्ष्मी ही स्वच्छ ठिकाणी जाते तर मग ठीक आहे, आवरूया. आणि सकाळी करण्यापेक्षा विचार केला की आत्ताच करून घेते, जेणेकरून सकाळचा थोडासा वेळ पण वाचेल. तर आता इथे मी किचन ओटासुद्धा साफ करून घेते आहे. तर रात्रीच जर किचन ओटा साफ करून घेतला ना की सकाळी उठल्यावर छान वाटतं. आणि मी पटकन आंघोळ करून माझ्या किचन ओट्याची सुद्धा पूजा करून घेते. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं. तर ते छान वाटतं, आवरलेला असला किचन ओटा की बरं वाटतं जरासं.
तुम्हीच बघा ना, स्वयंपाक केला होता त्यावेळी सगळी किती घाण होतं आणि आत्ता सगळं क्लीन केल्यानंतर किती स्वच्छ आणि छान वाटतंय. सकाळी उठल्यानंतर अजून उत्साह येतो स्वयंपाक करायला. त्यामुळे जी घासलेली भांडी होती तर ती मी तिकडे ड्राय बाल्कनीमध्ये ठेवून दिली आणि त्यानंतर किचन ओटा आणि त्याचबरोबर टाईल्स व्यवस्थित छान पुसून घेतलं. यामुळे काय होतं की आपला किचन ओटा नेहमी छान स्वच्छ राहतो, क्लीन राहतो आणि सगळ्यात पहिल्यांदा आल्यानंतर घरामध्ये काय दिसतं तर सगळ्यात पहिल्यांदा किचन दिसतं आणि ओटा दिसतो. तर त्यामुळे तो ओटा स्वच्छ ठेवणं आपल्याला मला वाटतं की ते गरजेचं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी इथे करते ती म्हणजे इथे मी आता जो ओला कचरा मी या छोट्या बकेटमध्ये जमा करते ना, तर तो रात्रीच एका पिशवीमध्ये, म्हणजे तो पिशवीमध्येच असतो, तर ती पिशवी दुसऱ्या एका कचऱ्याच्या डब्यात तिला पॅक करून ठेवते आणि तो डबा जो आहे तर तो व्यवस्थित घासून पालथा करून ठेवते, जेणेकरून सकाळपर्यंत तो कोरडा होतो आणि त्याच्यामध्ये मग मी दुसरी पिशवी टाकते, म्हणजे सकाळसाठी तो डबा तयार होतो सगळं ओलं कचरा टाकायला. त्याचबरोबर इकडे मी मोठ्या भांड्यामध्ये काय केलं आहे, पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाणी गरम होतं आहे तोपर्यंत तेला तुपाची, मिठाची जी काही भांडी आहेत जी मी वापरली, ज्याला मी हात लावला तर ती स्वच्छ अशी पुसून घेते, जेणेकरून त्याला सतत आपल्याला मेंटेन करायला खूप वेळ जात नाही. हे बघा, त्याचबरोबर जे गरम पाणी केलं आहे ना तर त्याच्यामध्ये मी जे किचन ओटा पुसला ना तर तो कपडा त्याच्यामध्ये टाकून दिला आणि तो आता मी रात्रभर तसाच ठेवणार आहे. त्यामुळे काय होतं की हायजीन मेंटेन राहते, म्हणजे कुठलाही जर निर्जंतुकीकरण होतं, म्हणजे कपडा आता घाण दिवसभर पुसून पुसून इतका घाण झालेला असतो. त्यामुळे हे बघा इथे कोपऱ्यामध्ये मी पाण्यात तो कपडा म्हणजे गरम पाण्यामध्ये टाकून ठेवलेला आहे आणि किचन बघा किती छान आणि स्वच्छ दिसते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे मी फ्रीजवर लावण्यासाठी एक छान संडे, मंडे, ट्यूजडे असं सगळं वेगवेगळ्या प्रकारचे आपले वार आहेत आणि त्याच्यामध्ये मी लिहून ठेवते की मी दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्टला उत्कर्षला काय देणार आहे, लंचमध्ये काय देणार आहे आणि डिनरमध्ये काय देणार आहे. यामुळे माझा विचार करण्याचा खूप वेळ वाचतो की मला कुठल्या दिवशी काय करायचं हे मी अजिबात विचार करत नाही. शनिवारी किंवा रविवारी रात्रीच हे लिहून ठेवते. त्यानंतर इथे रिमाइंडर्स अँड मोरमध्ये मी लिहून ठेवलं की मला बाहेर जाताना, मार्केटमध्ये जाताना मला काय आणायचे, तर लसूण संपलाय म्हणून मी तिथे लिहून ठेवलं. किराणा किंवा भाजीपाला मी तिथे लिहून ठेवते जे मला संपलंय, जे मला आणायचंय. यामुळे ना खरं सांगू का, कामं खूप सोपी झाली आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे माझं कुठलंच वेळ याच्यामध्ये वाया जात नाही की मी काय विचार करू. आणि या सगळ्या गोष्टी आपल्या आधीच ठरलेल्या असतील ना की पटकन घेतलं की केलं, म्हणजे खूपसा वेळ वाचतो. आणि त्याचबरोबर इथे खाली जे मी लिहून ठेवलं आहे ना, यामुळे काय होतं की मार्केटमध्ये गेलं की तीच वस्तू आपण घेऊन येतो आणि मग आपला वेळ असा विचार करण्यात जात नाही की हे राहिलंय ते राहिलंय. आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित नियोजन करून ठेवल्या ना की बरं पडतात आणि मला त्याचा खूप फायदा झाला. हे असं आठवड्याचं नियोजन तुम्हीही करत जा. या गोष्टींनी ना आपला खूप फायदाच होतो आणि मेन म्हणजे गृहिणींचा, कारण आपला वेळ असा वाया जात नाही की काय बनवू.
तर तुम्हाला या व्हिडिओमधनं मला वाटतं की माझ्यासोबत मी जे करते तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा विषय घेऊन, तोपर्यंत नमस्कार.